कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा येथे रोटरी क्लबचा पदग्रहण सोहळा रविवारी अत्यंत दिमाखदार पद्धतीने पार पडलाय. नवनिर्वाचित अध्यक्ष राजेंद्र पोकळे यांनी समाजहितासाठी शिक्षण, पर्यावरण व सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमात अमेरिका आंतरराष्ट्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक विजेते नवनीत मोरे यांनी उपस्थितांना अनमोल मार्गदर्शन केले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मानपत्र, रोख रक्कम व गौरवचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यात पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, प्राणीमित्र, क्रीडापटू, इतिहास अभ्यासक यांचा समावेश होता. विशेष म्हणजे प्राणीमित्र कुमार देशपांडे यांना प्राणीसेवेसाठी पंचवीस हजार रुपयांची मदतही देण्यात आली. या सोहळ्यामुळे समाज प्रबोधन होऊन रोहा रोटरी क्लबच्या सामाजिक बांधिलकीला नवा उत्साह मिळाल्याचे मान्यवरांनी मत व्यक्त केले.
तिथे फनफेअर होतो, त्याच्यासुद्धा आमचं नियोजन आहे. महिलांसाठी येणाऱ्या कालामध्ये मेडिकल कॅम्प घेणार आहोत, लहान मुलांसाठी मेडिकल कॅम्प घेणार आहोत, तालुक्यातील शाळांना गरजेनुसार साहित्य लागणारं ते करणार आहोत. बाकी आमच्याकडे बरंचसं दर महिन्याला दरवर्षी आमची फॅमिली पिकनिक होते, आम्ही सर्व एकत्र होतो आणि गेल्या अध्यक्षांनी केलेले कामं त्याची पुनरावृत्ती जे रेग्युलर करत यावर्षी आम्ही एकतीस डिसेंबरला रोटरी क्लबचा एक कॅलेंडरसुद्धा बनवण्याचं प्रयोजन केलेलं आहे. अशी आमचं एवढंच उद्देश असतो की ज्या वेळेला अध्यक्षपद मिळाल्यानंतर मागच्या अध्यक्षापेक्षा जास्त कामं करत आपल्या समाजामध्ये रोहा तालुक्यातील सर्व नागरिकांना आपल्या आमचं रोटरीचं एकच वाक्य आहे की रोटरी म्हणजे काय, तर स्वतःहून स्वतः होऊन दुसऱ्याची गरजेची गरजवंताची गरजसाठी उपलब्ध व्हावं ह्याच्यासाठी रोटरीमध्ये खरं रोटरीचं कार्य आहे. आणि आमचे सर्वच माझे सहकारी आणि सर्व रोटरी बांधव आम्ही तालुक्यामध्ये ज्या ज्या गोष्टींना जिथे जिथे आवश्यकता लागते तिथे रोटरी क्लब उपलब्ध असतो, सहकार्य करत राहतो. आज सुद्धा केलंय, पुढे येणाऱ्या काळामध्ये सर्व आम्ही रोटरी सर्व तालुक्यातील प्रमुख गरजावंत असतील किंवा ज्यांचं ज्यांना ह्या कार्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांचा सुद्धा का गौरव करण्याचं काम आमची रोटरी ही करत राहते. आज गौरवमूर्ती सर्व आलेले आहेत, त्यांना सुद्धा आम्ही त्यांचा आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये रोटरीमध्ये आम्ही सर्वजण चांगल्या उद्देशाने काम करू एवढी भावी देऊन.